जय शिवराय मित्रांनो. तर त्याचं झालं असं की आज होता शनिवार. पोरं घरात कंटाळली आणि म्हणाली, डॅडू फिरायला घेऊन चल. मग दामूच्या मित्रांना टाटा करत आम्ही निघालो थेट माणिकडोहच्या दिशेनं. हो, आता जायचं तर लेण्याद्रीला ठरलं होतं, पण पोरं म्हणाली फार डोंगर चढून जायला लागेल. म्हटलं ठीक आहे, हरकत नाही, माणिकडोहला जाऊयात. मग सिद्धी, मी, आरोही आणि आमचा दामू आम्ही चौघेच जण निघालो माणिकडोहच्या दिशेनं. आता झालं असं की त्यांची आई, तिला होती शाळा, मग तिला न घेता आम्हीच जायचा प्लॅन केला. छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक झालो आणि माणिकडोहला या वेशीतून आम्ही एंट्री करत डाव्या बाजूला पहिला टर्न मारला. खऱ्या अर्थानं जुन्नर तालुका हा निसर्गसंपन्न तालुका आहे. इथल्या प्रत्येक कणाकणात ही जी काही हिरवळ भरली आहे ना, ती तुम्हाला मोहावून टाकते. यावेळी हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे हे शब्द आठवतात. पिल्लांनी मस्त खिडकीतून या हिरवळीचा आस्वाद घेतला आणि आम्ही आलो माणिकडोहला. तर मित्रांनो, MANIKDOH या नावामागे देखील फार मोठा इतिहास आहे. ज्यावेळी छत्रपती शिवरायांनी सुरतेवर दुसरी स्वारी केली त्यावेळी निमगिरी किल्ल्याच्या बाजूने येताना याच माणिकडोहमधून त्यांनी ती सगळी संपत्ती आणली होती. पण शत्रू सैन्याला भनक लागली आणि त्यांचा पाठलाग सुरू झाला, म्हणून याच गावात असणाऱ्या एका डोहामध्ये शिवरायांनी छाप्यातून आणलेली जी माणिकं होती ती टाकली. काही दिवसानंतर त्या डोहातली ती माणिकं शिवरायांच्या मावळ्यांनी राजगडावर सुखरूप पोहोचवली. तेव्हापासनं या गावाला माणिकांचा डोह म्हणजेच माणिकडोह असं नाव पडलं आणि या धरणाचं नावही MANIKDOH ठेवण्यात आलं. आता दामू शेठ MANIKDOH धरणापर्यंत पायी पायी चालत आले आणि दमले. मग आपल्या लाडक्या सिद्धिदादाला मला उचलून घे म्हणत त्यांनी त्याला चालायला लावलं. याच ठिकाणी MANIKDOH बिबट निवारा केंद्र देखील आहे, जिथे बिबट्यांवरती उपचार केला जातो. हा सुंदर असा MANIKDOH जलाशयाचा थगारा तुम्ही बघू शकता. अखेर आम्ही जाऊन पोहोचलो MANIKDOH डॅमवर. तिथेच असलेल्या मुक्ताई देवीच्या मंदिराचं दर्शन घेतलं. आतमध्ये थोडंसं पाणी होतं म्हणून बाहेरूनच दर्शन घेतलं आणि मग मुलांनी मस्त या पाण्यामध्ये एन्जॉय करायला सुरुवात केली. पाण्यामध्ये सगळेजण मनसोक्त खेळले. दामू शेठ तर डायरेक्ट पाण्यात लोळायलाच लागले, म्हणजे तुम्ही पाहू शकता तो अखंड पाण्यामध्ये भिजला होता. आरोहीने मस्त एन्जॉय केलं. अजूनही आम्ही बापलेकांनी काय काय गमती जमती केल्या बघा हा संपूर्ण व्हिडिओ.
अंबर पे मेरे एक ही तारा, वो एक तारा हो तुम. ना कोई खुदा मेरा तेरे सिवा, मेरा जग सारा हो तुम. मैंने तुम्हें जहाँ रखा कोई नहीं है वहाँ. पापा मेरी जान हरदम रखना, अब हाथ ये सर पर तुम. पापा मेरी जान मेरे संग चलना, हर मील का पत्थर तुम.